नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये सोनूभाऊ चव्हाण यांची नवीन भावनगर जंगलची काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, गाडीमध्ये जवळपास तुम्हाला पंच्याहत्तर काठेवाडी शेळ्या, त्याचबरोबर मित्रांनो पंच्याहत्तरपैकी पंचेचाळीस शेळ्या मित्रांनो गाभणी व तीस शेळ्या तुम्हाला दुधाच्या जनलेल्या शेळ्या बघायला भेटणार आहे. मित्रांनो, गाभणी शेळींची क्वालिटी वगैरे तुम्हाला बघायला भेटते. बघा माप वगैरे केवढं आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, ही क्वालिटी उद्या चाळीसगावमध्ये येणार आहे तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी. मित्रांनो, ही गाडी सकाळी नऊ दहाच्या सुमारास चाळीसगावमध्ये येणार आहे. जर कोणाला क्वालिटी घ्यायची असेल, काठेवाडी शेळ्या घ्यायच्या असतील तर आत्ताच कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका आहे. तर मित्रांनो, चाळीसगावमध्ये ही गाडी प्रॉपर चाळीसगावमध्ये येते. सोनूभाऊचा नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, सोनू चव्हाण यांच्याशी. ते तुम्हाला पूर्ण संपूर्ण ॲड्रेस व लोकेशन सांगतील. त्या अगोदर कासी वगैरे बघा शेळींच्या मित्रांनो, कासी वगैरे बघा, एकदम तोलावरच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. तर हे बघा, काही दोन चार दिवसात जणतील तर काही मित्रांनो तुम्हाला पंधरा दिवसाच्या महिन्याच्या आजच्या देखील शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. काही तोलावरच्या देखील तुम्हाला बघायला भेटतील. तुम्ही बघू शकता. बाकी तुम्हाला तोलावरच्या शेळ्या बघायला भेटत आहेत. हे बघा मित्रांनो, माप वगैरे बघा तुम्ही, शेळींचं क्वालिटी बघा. तर मित्रांनो, टोटल पंच्याहत्तर शेळ्या गाडीमध्ये येणार आहेत. पंच्याहत्तरपैकी मित्रांनो पंचेचाळीस गाभणी आहेत, तीस दुधाच्या आहेत. त्याचबरोबर मित्रांनो अकरा फडकर पाठी देखील तुम्हाला गाडीमध्ये घ्यायला भेटतील. अकरा फडकर पाठी, तीस चारा खाणारे बच्चे देखील तुम्हाला घ्यायला भेटतील. चारा खाणारे बच्चे देखील मित्रांनो तीस आहे. तुम्ही बघू शकता, तीस शेळ्या जनलेल्या आहेत आणि तीस बच्चे तुम्हाला घ्यायला भेटतील चारा खाणारे. हे बघा शेळींची क्वालिटी वगैरे बघा. हे बघा संपूर्ण शेळ्या वगैरे. मित्रांनो, सोनू चव्हाण यांची जी खरेदी ही भावनगर जंगलची खरेदी असते, तुम्ही बघू शकता. तसं ह्या वेळेस कुठली खरेदी केली आपण हे देखील त्यांना विचारणार, कारण की मागची जी गाडी त्यांच्याकडे जो त्यांचा दलाल आहे, त्या दलालाच्या मुलाचं लग्न असल्या कारणाने त्यांनी जी मागची गाडी ही बोटातनं खरेदी खरेदी बोटात जंगलातनं, ती देखील क्वालिटी मित्रांनो एकच नंबर त्यांनी खरेदी केली होती. आता ही देखील आपण त्यांना विचारणारच आहे की तुम्ही कुठून खरेदी केलेली ही क्वालिटी. क्वालिटी देखील मित्रांनो ही पण एक नंबर वाटते. तुम्ही बघू शकता काशी वगैरे बघा मित्रांनो, खाली तुम्हाला बघायला भेटेल. माप वगैरे बघा. हे बघा मित्रांनो, शेळ्या खरेदी करताना पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेतापर्यंत शेळ्या खरेदी केल्या जात असतात मित्रांनो, तिसऱ्या वेतापर्यंत जास्तीत जास्त. हे बघा काशी वगैरे, हे बघा एकदम दुसऱ्या वेतातली फिट आहे, फिट का असेल मित्रांनो, तुम्ही बघू शकता एकदम टेरी फिट माल तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा. तर मित्रांनो, घ्यायचं असल्यास आत्ताच सोनूभाऊ चव्हाण यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला हा माल घ्यायला भेटेल. तुम्ही बघू शकतात. त्याच्यामध्ये मित्रांनो अकरा फडकर पाठी देखील आहे. जर तुम्हाला पाठी घ्यायची असतील फडकर पाठी, तर तुम्हाला जर कमी भांडवलीमध्ये शेळीपालन करायचं असेल तर तुम्ही त्या पाठी देखील घेऊ शकतात. पुढे देखील आपल्याला पाठींचे व्हिडिओ वगैरे बघायला भेटतील. त्या अगोदर तुम्ही काशी बघा शेळींच्या, तोलावरच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. मित्रांनो, या शेळ्या जनल्यानंतर तुम्हाला या शेळ्या चालता येणार नाही अशी जबरदस्त पोझिशन दुधाची असते मित्रांनो. शेळींना चालता येत नाही एवढी जबरदस्त कास लागलेली असते डायरेक्ट, एवढं जबरदस्त दूध मित्रांनो या शेळींना असते, काठेवाडी शेळींना. तुम्ही बघू शकता शेळींवरती एक नवीन चमक, काळा बोरपणा तुम्हाला बघायला भेटेल. काळा सोनं आहे मित्रांनो ओरिजिनल, तुम्ही बघू शकतात.
हे आपण बघा, हे देखील बघा मित्रांनो, हे बघा कास वगैरे. पाठी मित्रांनो बघा, एक नंबर क्वालिटी शेळी बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, प्रत्येक खरेदी वेगवेगळ्या ठिकाणाहून खरेदी केलेला असतो. प्रत्येक माल एका ठिकाणचा माल नसतो, प्युअर ओरिजिनल जंगलाचा माल असतो मित्रांनो हा, तुम्ही बघू शकता. आता ह्या बघा कापसामध्ये सरताय मित्रांनो. यांच्यापेक्षा आपल्याकडे चाराची सोय चांगली आहे. आपल्याकडे जे शेळी पालक आहेत यांनी खूप चांगली सोय केलेली आहे. कारण की मित्रांनो, ह्या लोकांकडे एका माणसाकडे दीडशे ते दोनशे काठेवाडी शेळी असतात, म्हणून त्यांची पायथ्याशी सोय लागत नाही. पण आपल्याकडे जे शेळी पालक असतात, जे आठ दहा पाच शेळ्या घेऊन जातात, त्यांच्याकडे खूप चांगली सोय असते. म्हणून मित्रांनो शेळ्या चांगल्या बनतात, चारा वगैरे चांगला असतो त्यामुळे. हे बघा कासी वगैरे मित्रांनो, गरिबाची म्हैस म्हणून ही शेळी ओळखली जाते. एक नवीन ओळख तिला दिलेली आपण, गरिबाची म्हैस अशी. तसं बघायला गावरानी शेळी ही गरिबाची गाय असते, पण ही शेळी दुधाला गाईपेक्षा जास्त असते आपल्या गावरानी शेळीपेक्षा, म्हणून हिला म्हैस म्हटलं आहे आपण. बघा म्हशीसारखी कास तिची लागलेली असते मित्रांनो. काय गा काय गावरानी गाईची कास लागेल अशी कास मित्रांनो तुम्हाला हिची बघायला भेटेल. हे बघा मित्रांनो, दूध असतं म्हणून एवढी कास लागली, तर ही काय तुंबवलेली शेळी नाही आहे. तुम्ही बघू शकता तिकडे खरेदीसाठी ते गेलेले आहेत. हा खरेदीचा व्हिडिओ आहे, तुम्ही बघा. तर मित्रांनो, हिला का तुंबवायचा विषय नाही आहे, डायरेक्ट जागेवरचा खरेदीचा विषय आहे. तुम्ही बघू शकता खरेदी करतानाची व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो, तुंबवलेला माल तुम्हाला बाजारात बघायला भेटेल, गुळाचं पाणी पाजून वगैरे तुंबवलेला माल. हा माल मित्रांनो तुम्हाला घरी एक नंबर क्वालिटीचा माल घ्यायला भेटेल. हे बघा, हे बघा मित्रांनो, गाबणी शेळ्या बघा, फुल तोलाडच्या शेळ्या मित्रांनो, लाल तेलंग्या शेळ्या मित्रांनो. ह्या देखील शेळ्या दुधासाठी खूप चांगल्या असतात. याचं एक लाईव्ह उदाहरण सोनूभाऊ यांच्याकडे जे घरची शेळी आहे मित्रांनो, ती एका टायमाला दोन लिटर अडीच लिटर दूध देते मित्रांनो. आणि बरेच कस्टमर घेण्यासाठी ज्यावेळेस आले घरी त्यावेळेस त्यांनी त्या शेळ्या पाहिलेल्या आहेत मित्रांनो. ती ती शेळी त्यांनी पाहिलेली, जी लाल तेलंगी शेळी घरी आहे. तुम्ही जरी आले तरी तुम्हाला त्यांच्या खड्यामध्ये ती शेळी बघायला भेटेल, लाल तेलंगी, एक नंबर क्वालिटीची शेळी मित्रांनो. हे बघा, ती शेळी कधी विकत नाही ते. हे संपूर्ण मित्रांनो कडब हे जे गवार तुम्हाला बघायला भेटते, या शेळ्या, या सगळ्या शेळ्या उद्या बघा चालता येत नाही मित्रांनो शेळीला, एवढा जबरदस्त पावर आहे, चालू झालेली वल्ली शेळी तुम्ही बघू शकता. हे बघा, या सगळ्या चाळीसगावला उद्या येणार आहेत. तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे गुरुवारी ही गाडी चाळीसगावमध्ये असणार आहे.
बघा क्वालिटी वगैरे शेळींची. या बघा, या पण शे या बघा मित्रांनो, अकरा फडकर पाठी. तुम्हाला बोललो ना पाठी, या पाठी मित्रांनो, या पाठी अकरा फडकर पाठी तुम्हाला घ्यायला भेटतील. हे बघा मित्रांनो, जर क्वालिटीच्या पाठी तुम्ही बघू शकता. जर कोणाला पाठी घ्यायची असतील तर त्यांनी आत्ताच सोनूभाऊ यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. फडकर पाठी आहेत मित्रांनो अकराच्या अकरा. जर कोणाला अकराच्या अकरा घ्यायच्या आहे मित्रांनो, अकरा अकरा घेतल्यावर तुम्हाला योग्य किंमत लागेल, पण चार पाच घेतल्यावर मित्रांनो किंमत वाढवा लागेल. म्हणून जर तुम्हाला पूर्ण घ्यायचे असेल अकराच्या अकरा तर एकदम काय किमती लागतील हे त्यांना विचारून घ्या, म्हणजे तुम्हाला तिथून निघायला बरं. डायरेक्ट फोनवर तुम्ही विचारा की आम्हाला अकरा पाठी घ्यायच्या आहेत, काय किमतीच्या राहतील. तर मित्रांनो तुम्ही अकरा पाठी बघून घ्या, एकदम क्वालिटीच्या पाठी तुम्हाला घ्या बघायला भेटतील. हे बघा, आणि घ्यायला पण भेटतील, लांब लचक पाठी आहे. आणि हे बघा मित्रांनो बच्चे, टोटल तीस बच्चे मित्रांनो तुम्हाला हे चारा खाणारे बच्चे गाडीमध्ये येतील. जर तुम्हाला बच्चे घ्यायचे तुम्ही तसं देखील मित्रांनो घेऊ शकता. म्हणजे एकदम कमी इन्व्हेस्टमेंटपासून तर मित्रांनो जास्त इन्व्हेस्टमेंटपर्यंत तुम्ही शेळ्या घेऊ शकता. म्हणजे बघा बच्च्यांपासून एकदम कमी इन्व्हेस्टमेंट आहे. जर तुम्हाला बच्चे घ्यायचे असेल एकदम कमी इन्व्हेस्टमेंट आहे, बच्चे घ्या. नाहीतर मग मित्रांनो तुम्ही थोडं जास्त भांडवल टाकून थोड्या पाठी घ्या, नाहीतर त्याच्यापेक्षा जास्त भांडवल काढ टाकून मग बाकी लागवडीच्या पण शेळ्या असतात तशा घ्या, नाहीतर मग डायरेक्ट दुधाच्या शेळ्या घ्या, नाहीतर मग डायरेक्ट गाभणी शेळ्या घ्या. मित्रांनो हायेस्ट इन्व्हेस्टमेंट गाभणी शेळ्या मित्रांनो. तुम्हाला जशी इन्व्हेस्टमेंट तुमच्याकडे जसे पैशाचा बंदोबस्त असेल तुम्ही तसे मित्रांनो इन्व्हेस्टमेंट करू शकता. बघा पाठी पण आहेत, बच्चे पण आहेत, गाभणी शेळ्या आहेत, दुधाच्या शेळ्या आहेत, सगळं तुम्हाला मित्रांनो घ्यायला भेटेल. हे बघा बच्चे बी चांगल्या क्वालिटीचे आहेत. हे बघा हे संपूर्ण शेळ्या मित्रांनो, बघा तुम्ही शेळ्या वगैरे. मित्रांनो सोनूभाऊ यांच्याकडे ब्रीडर देखील आहेत, बोकड वगैरे, काठेवाडी बोकड घरी आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तो देखील व्हिडिओ टाकलेला आहे, मोबाईल नंबर दिलेला आहे.